तर मी आलेले आहे आज रंकाळ्याला. थोडंसं काम होतं म्हणून आले होते. तर आता आम्ही खाणार आहोत पिझ्झा. माझा मुलगा, माझी सून, नाती. तर आम्ही आलो इकडं. तर माझी साडी कशी वाटते ते सांगा अगोदर. मी कशी दिसते ते सांगा अगोदर. नवीन साडी, आज साडीची घडी मोडलेली आहे.
हा होय. चार कोटी कोल्हापूर वनिंगला जाऊ सकाळी
इथं आलेलो आहोत पिझ्झा खायला.
का तर काही विषय काढला नाही त्यांनी. खरं आता म्हणजे ऑफिस गेलं खड्ड्यात म्हणते, डायरेक्ट म्हणते ऑफिस गेलं खड्ड्यात म्हणते. एक खा एक मी आतलं पण दे. पार्सल द्यायचे नाही.
भरपूर मंडळी आले ते इकडं पण समोर पण आहे. इकडे चाललाय नातू आता दंगा. कोणतरी ओरडल ना, त्यामुळे जरा भीती वाटते, बाकी दुसरं काय नाही. मंडळी अजून यायला लागले. कोण कसं खाते, कोण कसं खाते बघतो. अगस्त्य आमचं काय खाणार रे? आ आणि आईला देणार
नाही.
का रे?
पण टाकलं सगळं.
तू सगळं संपवणार? मग आई काय खाऊ दे?
पिझ्झा.
पिझ्झा खाऊ दे वय. दोन दोन पिझ्झा घ्यायचा, एक अगस्त्याला आणि एक आईला. हा
मला एक बाबांना.
आणि अजून कुणाला?
अजून कुणाला नाही.
आईला सेपरेट घ्यायचा पिझ्झा. हा अगस्त्य तुला काय घेतलं? आईने काय घेतलं तुला? क्रेन घेतलं का? आवडलं क्रेन तुला?
क्रेनची पार्टी म्हणा अगस्त, क्रेनची पार्टी, क्रेनची.
ते प्रॉपर ते मी ते बघितलेलं की नाही तुम्हाला? विवोचा कुठला तरी होता का?
बसलोय, अजून ऑर्डर यायची आहे. अगस्त्य तुला क्रेन आवडलं? आवडलं क्रेन?
दुकानातली.
हा तुला खेळणं घेतलेलं आवडलं?
अरे तसं नाही करायचं ते.
बोलत नाही, त्याचं लक्ष दुसरीकडे.
आवाज पण येणार नाही त्याचा. झाला का विचार? आमचा पिझ्झा झाला का विचार?
आला हो का?
Pizza. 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 Pizza.
काय खाणार अगस्त्या?
मी पिझ्झे पिझ्झे पिझ्झे.
चेंज कर ना, पोर्ट्रेट मोड लागे.
चिकन पिझ्झा आहे बरं का, चिकन पिझ्झा.
ए, चीजचा पिझ्झा आहे सांगतोय बघ अगस्ती.
काय खरं नाही.
एक
त्याची लीड पण काढ.